नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात माता रमाईंच्या जयंतीनिमित्त निघालेल्या शोभायात्रेची व प्रेरणा महिला ज्योतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
त्यागमूर्ती माता रमाईंच्या जयंतीनिमित्त तळेगाव ते लोणावळा कुरवंडे या दरम्यान शोभायात्रा व महिला प्रेरणा ज्योतीचे आयोजन करण्यात आले होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तळेगाव येथून भव्य शोभायात्रा व प्रेरणा महिला ज्योतीचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य शोभायात्रेचे तळेगावपासून कामशेत, मळवली, लोणावळा या दरम्यान भव्य स्वागत झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शोभायात्रेचे आगमन झाल्यावर महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालण्यात आले. या ठिकाणी शोभायात्रेचे व प्रेरणा ज्योतीचे भव्य स्वागत करण्यात आले. यानंतर सिद्धार्थनगर मध्ये शोभायात्रेचे स्वागत बौद्धजन सेवा संघाचे अध्यक्ष विजय जाधव व रमामाता महिला संघाच्या अध्यक्षा नीता गायकवाड यांनी केले. शोभायात्रा व प्रेरणा ज्योतीचे पुढे कुरवंडे येथे प्रस्थान झाले. कुरवंडे आनंदनगर येथे प्रेरणा ज्योतीचे भव्य स्वागत करण्यात आले. शिल्पकार नगर कुरवंडे येथेही महिलांनी उत्साहात ज्योतीचे स्वागत केले. तक्षशिला बुद्धविहार कुरवंडे येथे समारोप करण्यात आला. त्यागमूर्ती माता रमाईंच्या अर्धपुतळ्याचे उद्घाटन पूज्य भंतेगण यांनी केले व लोकार्पण सुद्धा यावेळी करण्यात आले. त्रिशरण बुद्धवंदना झाल्यानंतर भंतेंनी याचना दिली. यावेळी बुद्धविहार तक्षशिलामध्ये सर्व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची सभा झाली. याप्रसंगी सभेस पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, शहराध्यक्ष कमलशील मस्के, भावना उवाळ, मालनताई बनसोडे, शारदा गायकवाड, पुणे जिल्हा अध्यक्ष शेलार, यशवंत भालेराव, लक्ष्मण भालेराव, RPIचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.